तर मित्रांनो, तुम्ही कधी विचार करलाय की हा कॅमेरा नेमका काय काम करतो? तर चला, तुम्हाला पुढे सांगतो मी. सकाळी सकाळी आपल्या वावरात जाण्यासाठी निघाला आणि त्याच्यानंतर भेटले आपल्याला रस्त्यामध्ये आपल्याला आपल्या गावामधले गाडा मालक आणि हे कुठेतरी बैलगाडा शर्यत खेळण्यासाठी जात होते. आता मी वावरामध्ये लगेच त्यांची एक छोटीशी क्लिप घेऊन घेतली, कारण ते आपले सर्व मित्रच होते. छोटे गाडा मालक एकदम खतरनाकच बोये. लगेच आपली पिल्लेवाली कोंबडी बाहेर ती चरासाठी सोडून दिली, कारण तिला मधीच कोंडून ठेवलं होतं आपण ना किती दिवस झाले. अर्धा एक तास चरू दिलं, त्याच्यानंतर लगेच गेट खोलला आणि त्यांना मधात टाकून दिलं, कारण वरतून घार वगैरे आली तर आपले पूर्ण पिल्ले उचलून घेऊन जाईल. आपल्या पिल्लेवाल्या कोंबडीला कोंडून लगेच आपले जे बाकीच्या कोंबड्या होत्या त्यांच्यासाठी आपण ना टमाटे कटिंग करून टाकून दिले आणि एकदम आवडीने खात होते बोते. आणि आज आपल्या रस्त्यावाल्या वावरामध्ये एकदम मक्याला कोळपणं चालू होतं भाई, एकदम खतरनाक मध्ये. कोळपणं बघून मी आला डायरेक्ट आपल्या गिन्नी गवताला पाणी भरण्यासाठी, कारण आपण लय दिवस झाले आपल्या गिन्नी गवताला काही पाणी भरलं नव्हतं. गिन्नी गवताला पाणी लावून मी निघाला डायरेक्ट आपल्या झाडांकडे, कारण आपल्याला झाडांना पण पाणी सोडायचं होतं. मग काय आलो आपल्या शेडमध्ये आणि आपण इकडे छोटेसे कॉक लावले होते. मग काय कॉक फिरवले, डायरेक्ट आपल्या झाडांना पूर्ण पाणी चालून जातं. आणि हे बघू शकता तुम्ही, आपल्या सर्व झाडांना एकदम खतरनाक मध्ये पाणी चालून गेलं. आणि झाडं लावायला महत्व नाही, झाडं जगवायला महत्व आहे. तर तुम्ही पण झाडं लावले असेल तर त्यांना रोज पाणी टाकत जा. आपल्या झाडांना पाणी लावून मी निघाला डायरेक्ट रेल्वे पटरीकडे, कारण तिकडे कोणते जरी रेल्वेचे अधिकारी येले होते आणि त्यांच्यापाशी येऊन बघितलं, त्यांनी या दोन मशीन आणले होते, यांचं काहीतरी मोजमाप करण्याचं काम चालू होतं. आणि तुम्हाला दाखवून देतो की त्यांचं नेमकं काय काम चालू होतं. तर त्यांचं चालू होतं लेवल काढणं रेल्वे लाईनसाठी. आणि तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये डिस्प्ले पण एकदम कॅमेऱ्यासारखीच मशीन दिसती. आणि ह्या सरांना विचारून बघितलं तर हे सर डायरेक्ट बिहार वरतून कामासाठी येले होते भाऊ. आणि तुम्हाला दाखवतो की ती मशीन कोणत्या बॉक्समध्ये ठेवले जाते. तर तुम्ही बघू शकता, असा बॉक्स राहतो आणि हे भाऊ डायरेक्ट बिहार वरतून इथं कामासाठी आले. आणि त्यांचं काम आपटून ते निघाले त्यांच्या घराकडे. तर आपण निघतो आता आपल्या घराकडे. तर चला, आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. करून घ्या तुमच्या बोला पटकन फॉलो.